गुडघेदुखीवर खूप इफेक्टिव्ह आणि उपयुक्त अशा क्रिया घेऊन आलेले आहेत. गुडघेदुखीचे मित्रांनो अनेक कारण आहेत, त्यापैकी वजन अत्याधिक असणं हे खूप मोठं कारण आहे. त्याचबरोबर ज्यांचे खूप जास्त सिटिंग जॉब आहेत, खूप जास्त ड्रायव्हिंग आहे, त्यांनाही गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. ॲथलीट वाल्यांना सुद्धा गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. वयोमानानुसार गुडघे गुडघ्यांतलं वंगण कमी होतं आणि ते तिथली हाडं ठिसूळ होतात, त्यामुळे सुद्धा गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. आपण अशा क्रिया करणार आहोत जे तुम्ही खाली बसून किंवा गादीवर बसून सुद्धा या क्रिया करू शक शकाल इझिली. तर सगळ्यात आधी असे पाय समोर स्ट्रेच करायचे आणि या पद्धतीने आपटायचे. ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही आपटाल तेव्हा तुम्हाला लगेचच जाणवेल की गुडघ्यांमध्ये असं थंब केल्यामुळे तिथला लगेचच पेन रिलीज होतं आणि पायदुखीवाल्यांसाठी सुद्धा ह्या क्रिया इफेक्टिव्ह होणार आहे. त्याच्यानंतर हे असं अँकल रोटेशन. आता मी क्रिया थोड्या फास्ट दाखवतेय, तुम्ही या क्रियांचा अभ्यास अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक करायचा आहे. नंतर पायाचे पंजे समोर आणि आपल्या दिशेला. प्रत्येक क्रिया दहा दहाचे चार किंवा पाच रिपिटेशन करायचे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने मॅट एवढं अंतर ठेवायचंय, अंगठा छोटी करंगळी बाहेर. हे झाले आपले बेसिक स्ट्रेचेस. हे केल्यानंतर पाय लगेच ऍक्टिव्ह होतात, पायामध्ये ब्लड सर्क्युलेशन जे थांबलेलं आहे ते लगेच चालू होतं. आता आपण ही क्रिया करणार आहोत. असा गुडघा सावकाश फोल्ड करायचा आहे. ज्यांना खूप जास्त पेन आहे त्यांनी असं मांडीखाली हात घेऊन असं प्रेस करायचं आणि शक्य तेवढा मांडीचा दाब पोटावर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांचे गॅसेसमुळे गुडघे दुखतात तर लगेचच त्यांचे गॅस रिलीज होतील. किंवा ही अशी कमीत कमी पाच सेकंद दहा सेकंद या आसनामध्ये थांबायचा प्रयत्न करायचा आहे. नंतर हे असं बद्धकोन. बद्धकोन केल्यामुळे इथल्या ज्या आपल्या गुडघ्याच्या वाट्यांमध्ये जे वंगण कमी झालेलं आहे ते पुन्हा चालू होण्यासाठी खूप जास्त आपल्याला उपयोग होतो. पाठ सरळ ठेवत कमीत कमी चाळीस पन्नास साठ असे रिपिटेशन करायचे.
And relax. आता आजच्या आपल्या अभ्यासामधला सगळ्यात शेवटचं जे ट्रॅक्शन आहे ते असे हाताची बोट एकमेकांमध्ये अडकवत सावकाश पायाच्या टाचा वर घ्यायच्या आहेत आणि पायाची बोट आपल्या दिशेला आणि हा होल्ड करायचंय दहा सेकंद, परत रिलीज करायचंय, परत दहा सेकंद अँड रिलीज. तर मित्रांनो, खूप सोप्या, खूप इफेक्टिव्ह होत्या. येता जाता कधीही तुम्ही या क्रिया करून तुमच्या गुडघ्यांमधलं जे पेन आहे ते लगेच रिलीज करू शकता. कमीत कमी दिवसातून एक ते दोन वेळा या क्रियांचा अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला पेन मध्ये रिलीफ मिळणार आहे.